हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये चटपटीत अशी आंब्याची आमटी ही रेसिपी पाहणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी पाचशे ग्राम कच्ची कैरी घेतलेली आहे. इथे स्वच्छ धुवून घेतलं, पाहू शकता मीडियम आकारामध्ये पाचशे ग्राम कैरी आहे. कच्ची कैरी शरीरासाठी थंड असते, त्यामुळेच उन्हाळ्यात रोजच्या आहारात कच्च्या कैरीचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो. तर आज आपण कच्च्या कैरीची आमटी तयार करणार आहोत. सर्वात अगोदर धुवून घेतलेला आंबा कट करून घ्यायचं. आवश्यक त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मोठ्याही नाही आणि छोट्याही नाही, मीडियम आकारामध्ये मी कट करून घेते सर्व कैऱ्या. सर्व कैऱ्या अशा पद्धतीने कट झालेल्या आहेत. रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, यामध्ये चमचा भरून तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. दोन्ही छान असं तडतडू द्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. यावरती आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. यालासुद्धा छान असं तेलावरती फ्राय होऊ द्यायचं. सोबतच थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. हे छान शिजलं की यावरती स्वच्छ धुवून घेतलेल्या कैरीचे काप घालायचे आहेत. हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यावरती झाकण लावून दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं, म्हणजे तेलावरतीच फ्राय करून घ्यायचं. दोन मिनिटे झालेले आहेत, थोडे सॉफ्ट झालेले आहेत कैरीचे काप. एकदा एकजीव करून घ्यायचं आणि झाकण लावून आणखी दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनी पाहू शकता कलर थोडं चेंज झालेला आहे, छान सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. आता यावरती थोडे मसाले ॲड करूया. तर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, एक चमचा भरून लाल तिखट घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. यालासुद्धा दोन मिनिटे परतून घ्यायचं. तेलावरच छान तिखट परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चपणा राहणार नाही तिखटाचं. तुम्हाला आवडत असतील तर मसालेसुद्धा ॲड करू शकता, जसं धणे पावडर, जिरे पावडर. घातलेला मसाला छान शिजला गेलेला आहे. व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कैऱ्या छान शिजतात. आता यावरती गूळ घालायचा आहे. तर मी ते अर्धा वाटी गूळ घालत आहे. आंबे किती गोड किती आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण अवलंबून असते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आणि यावरती झाकण लावून पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर सात मिनिटे झालेली आहेत, पाहूया. पाणीसुद्धा कमी झालेलं आहे, छान शिजलेली आहे, मुरलेली आहे. कैरीचे कापसुद्धा छान असं सॉफ्ट झालेले आहेत. जेवढा पिकलेला आंबा उष्ण असतो किंवा गरम पडतो तेवढीच कच्ची कैरी शरीरासाठी थंड असते. त्यामुळेच उन्हाळ्यात रोजच्या जेवणात कच्च्या कैरीचा वापर वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. आता यावरती भरपूर असा कोथिंबीर घालायचा. थोडी मुरल्यानंतर या आमटीची चव एकदम भारी वाटत असते आणि बिना फ्रीज चार ते पाच दिवस तुम्ही टिकवून ठेवू शकता आणि आवश्यक त्या प्रमाणामध्ये वापर करू शकता. कैरीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे उन्हाळ्यात पचन व्यवस्थित होत असते. कैरी खाल्ल्यामुळे दात पण मजबूत होतात. कच्ची कैरी खाल्ल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. तसेच केसांच्या आरोग्यासाठी कैरी खूपच फायदेशीर असते, त्यामुळे रोजच्या आहारात कैरीचा वापर आवर्जून करावा. तर तुम्हाला कशी वाटली कच्च्या कैरीची आमटीची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.